दहिगाव या गावात पाण्याच्या टाकीजवळ एका टपरीच्या आडोशाला एक तीस वर्षीय तरुण आपल्याजवळ देशी दारू बॉबी संत्रा ही अवैधरित्या विक्री करण्याच्या उद्देशातून बाळगून होता. याची माहिती पोलिसांच्या पथकाला मिळताच पोलिसांचे पथक त्या ठिकाणी गेले व या तीस वर्षीय तरुणाकडून सतरा देशी दारू बॉबी संत्रा बॉटल जप्त करण्यात आल्या व त्याच्याविरुद्ध yawal पोलीस ठाण्यात बुधवार दिनांक आठ जानेवारी रोजी सायंकाळी साडेचार वाजता महाराष्ट्र दारूबंदी अधिनियम कलम पासष्ट ई प्रमाणे gunha दाखल करण्यात आला आहे. दहिगाव या गावात पाण्याची टाकी आहे. या पाण्याच्या टाकीजवळ एक टपरी आहे. या टपरीच्या आडोशाला गोपाळ पाटील वय तीस वर्ष हा तरुण आपल्याजवळ सतरा देशी दारू बॉबी संत्रा कंपनीच्या बॉटल अवैधरित्या विक्री करण्याच्या उद्देशातून बाळगून होता. याची माहिती पोलिसांना मिळाली तेव्हा या ठिकाणी पोलीस निरीक्षक प्रदीप ठाकूर यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस हवालदार उमेश सानप, अमित तळवी सह पथकाने छापा टाकला आणि त्या ठिकाणी जाऊन त्यांनी सदर तरुणाकडून सतरा बॉटल जप्त केल्या. तेव्हा या प्रकरणी yawal पोलीस ठाण्यात पोलीस हवालदार प्रशांत पाटील यांच्या फिर्यादीवरून गोपाळ पाटील याच्या विरुद्ध महाराष्ट्र दारूबंदी अधिनियम कलम पासष्ट ई प्रमाणे gunha दाखल करण्यात आला आहे. पुढील तपास पोलीस निरीक्षक प्रदीप ठाकूर यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस हवालदार उमेश सानप करीत आहे.
कोणतेही वाहन खरेदी करणे किंवा विकणे आता झाले सोपे आणि आपल्या बजेटमध्ये. आरोही मोटर्स कार बाजार घेऊन आले आहेत आपल्यासाठी सेकंड हँड गाड्यांची खरेदी विक्री. सच्चा सौदा, पक्का वादा. टू व्हीलर, फोर व्हीलर किंवा ट्रॅक्टर तुम्हाला मिळेल तुमच्या बजेटमध्ये आणि तुमचे वाहन विकताना देऊ बेस्ट प्राइस. वाहनांच्या व्यवहाराबरोबरच फायनान्स, इन्शुरन्स अशा आवश्यक सेवा सुद्धा उपलब्ध. तब्बल तेवीस वर्षांचा अनुभव असलेले निलेश भाऊ अजमेरा व रुपेश भाऊ अजमेरा यांच्या आरोही मोटर्स कार बाजार येथे सेकंड हँड वाहनांच्या बेस्ट डीलसाठी फक्त आरोही मोटर्स कार बाजार, जळगाव. तुमच्या आवश्यकता पूर्ण करणारे आमच्याकडे आहेत वाहनांचे असंख्य पर्याय. तसेच वाहनांचे परीक्षण आणि पडताळणी करून आम्ही फक्त चांगल्या कंडिशनमधील वाहनेच आपणास ऑफर करतो, जेणेकरून तुमचा प्रत्येक प्रवास होईल सुखकर. त्यामुळे आजच घेऊन जा तुमचे मनपसंत वाहन आरोही मोटर्स कार बाजारमधून. पत्ता मानराज पार्क, हायवे नंबर सहा, आर एल हॉस्पिटल समोर, जळगाव. संपर्क क्रमांक आपल्या स्क्रीनवर.